आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. हिंगोली भाजपाचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी काही दिवसांपूर्वी एका कार्यक्रमामध्ये जरांगे पाटील यांना प्यादे बोलले होते. त्यामुळे मराठा समाज आक्रमक झाला होता. त्यानंतर आमदार मुटकुळे यांनी प्रसारमाध्यमांसमोर दिलगिरी व्यक्त केली होती. आज आमदार मुटकुळे हे हिंगोली तालुक्यातील सिरसम बुद्रुक येथील जात असताना मराठा बांधवांनी हिंगोलीचे भाजपाचे आमदार तानाजी मुटकुळे यांची गाडी अडवून समाजाने मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी बोलू नये अशी तंबी दिली आहे. पाहुयात.
आमचं असं म्हणणं आहे की आता टिकायला पाहिजे बस.
सर, दुसरा एक प्रश्न होता.
टिकेलच कसं?
दुसरा एक प्रश्न होता.
50%.
तुम्ही जरांगे पाटलाला जे प्यादे म्हणले, त्याचे काही पुरावे आहेत का आपल्याकडे? म्हणजे आम्ही बी संभ्रमात आहे त्याविषयी.
एकदा विश्लेषण आम्हाला एक सांगा ना कसं.
म्हणजे आज परत दिलगिरी व्यक्त करताय का?
काय असेल माहित.
केली का काल? बर.
दिलगिरी.
एक समाज बांधवाकडून विनंती आहे साहेब, परत असं बोलू नका काही.
एवढं नका ना.
हा.
तुमच्याकडे काय होत नसेल तर तुम्ही काय समाजाबद्दल बोलायचं नाही.
आणि तुम्ही समाजामुळे साहेब आमदार झाले बरं.
हो.
हे बी डोक्यात ठेवा.
उद्या तुम्हाला कोणी ओळखणार नाही.
तुम्ही स्वतःच्या जीवावर आमदार झाले नाही. कार्यालयावर या.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुधुळे, हिंगोली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.